सर्व शेतकरी बांधव, साहेब, शेतकऱ्याची अवस्था अशी झालेली आहे आज अख्ख्या महाराष्ट्रात. आमच्या आजोबा पूर्वी एक गोष्ट सांगायची. एक गाव होतं, त्या गावामध्ये एक बाजूला टेकडी होती. त्या टेकडीवर लांडग्यांची संख्या भरपूर होती. नित्य नियमाप्रमाणे आपली गुरं जनावरं चरायला सगळे शेतकरी तिकडे घेऊन जायचे. असेच शेतकरी बांधव तिकडं चरायला घेऊन गेले. चरायला घेऊन गेल्यानंतर एका शेतकरी बांधवाला आठवलं की आपल्या बायकोने काहीतरी काम सांगितलंय, ते गावात जाऊन करून आलं पाहिजे. म्हणून दुसऱ्या शेतकरी मित्राकडे गेला आणि म्हणला, माझे एवढ्या एवढ्या शेळ्या तू जरा नीट सांभाळ, तू नीट सांभाळायला लांडग्यापासून वाचवल्या तर तुला लंगडी शेळी बक्षीस दे. ते गावाकडे आलं, गावातली कामं उरकली, कामं उरकून पुन्हा एकदा माघारी गेलं. माघारी गेल्यावर बघितले आपले जनावर आहे एवढे, मग ती लंगडी शेळी बक्षीस द्यायचं म्हणून शब्द दिला मित्राला दुसऱ्या, मग ती उचलली आणि घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर त्याला म्हणला, इथं तुझं लंगडी शेळी बक्षीस. तो थोडा बाहेर होता पुढचा, तो म्हणला, ठीक आहे, तुझ्या शेळीचा पाय मोडला. हा म्हणायचा, मी तुला लंगडीच द्यायचं कबूल केलं. हा दुसरा बाहेर. दोन्ही बाहेरांच्या एवढी भांडणं झाली की सगळ्यात शेवटी नेहमीप्रमाणे भांडण गावच्या पाटलाकडे गेले. पाटलाचं पण नुकतंच बायकोबरोबर भांडण झालं होतं, जोरात झालं भांडण. पाटलाजवळ सांगायला लागले, मी याला लंगडी देणार म्हणलेलं. तो म्हणायचा, मी याचा पाय मोडला नाही याच्या शिडीचा. फार गचांडी धरण्यापर्यंत भांडण तिथं गेली. सगळ्यात शेवटी पाटील मोठ्यानं ओरडला, माझ्या बायकोने शिडीच काय हत्ती जरी पाठवला तरी मी तिचं तोंड बघणार नाही. पाटील तिसरा बाहेर. शेतकऱ्याची व्यथा अशी झाली, कोणाकडे मांडायचं, आमदाराकडे मांडायचं, खासदाराकडे मांडायचं, मंत्र्याकडे मांडायची, अशी अवस्था आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची झालेली आहे. नुसतं सरसकट करून चालणार नाही. जिथं अतिवृष्टी झालेली आहे, महापूर येऊन गेलेला आहे, त्या ठिकाणी खरडून जमिनी लोकांच्या गेलेल्या आहेत, ते पूर्ण 100% नुकसान भरपाई दिली पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे. आता मी विरोधी पक्षात आहे तुमच्या, परंतु तुम्ही लाडक्या बहिणीचं खूप लाड केलं. आता सगळी दाजी लोक वाट बघतील आम्हाला कधी मदत करताय, नाहीतर बहिणी सुद्धा नाराज होणार आहेत. आज आम्ही पूर भागात फिरतोय, आबा आम्ही सगळीकडे फिरतोय, माढा तालुका, करमाळा तालुक्यातल्या सगळ्या नदी काठला फिरतोय. सगळ्या बहिणींचं हेच म्हणणं आहे, एक वेळा आमचा हप्ता मागं ठेवा, तर दाजीचं सगळं सांभाळा, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे सगळी. त्यामुळे आता दाजीकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे सरकारची. बहिणी काही म्हणणार नाहीत तुम्हाला. दाजीला मोकळ्या हातानं कर्जमाफी द्या, सरसकट नुकसान भरपाई द्या, नदीकाठच्या जमिनीच्या लोकांचं नुकसान भरून द्यायचं काम शासनाने करावं. एक वेळ मोठे मोठे प्रोजेक्ट बाजूला ठेवा, परंतु शेतकरी लाईनीवर आला पाहिजे. या दृष्टिकोनातून सरकारने आता ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. वर बी तुमचं सरकार आहे, खाली पण तुमचं सरकार आहे. भांडून आणा, काय पण करा करा, आणा आणि इथं शेतकऱ्याला द्या, एवढीच मी विनंती सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं करतो. मगाशी चिवटे भाषणामध्ये बोलले की करमाळा तालुक्याला वसतिगृहाची गरज आहे. मी त्याच्या पुढे जाऊन बोलतो, मी मुंबईला येऊन भेटतो तुम्हाला. माझ्या अख्ख्या मतदारसंघात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी वसतिगृहाची गरज आहे. त्यामुळे प्रत्येक तालुक्याला 5-5 कोटी रुपये तुम्ही द्यावे अशी मी आपल्याला विनंती करतो. साहेब, करमाळा तालुका हा भौगोलिकदृष्ट्या खूप पसरलेला आहे आणि एक तो इकडं पुणे जिल्ह्याच्या बाजूला आहे, एक इकडं नगरच्या बाजूला आहे, इकडं धाराशिवच्या बाजूला आहे. लांब लचक तालुका आहे. आणि आता 4 रस्ते झालेले आणि ते रस्ते पुणे जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत जवळ झालेले आहेत तिकडं. त्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या इथली मुलं बाहेर जात आहेत आणि बाजारपेठ आता उजनीमध्ये पूल व्हायला लागलेला आहे. तो पूल जर झाला तर करमाळा शहराची बाजारपेठ पूर्ण संपल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. 20-22 गावावरच बाजारपेठ राहिलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने माझी एक विनंती आहे, तुमच्या पक्षाकडेच एक 4-5 डिपार्टमेंट आहे. आता सामाजिक न्याय विभागात झालं, शेवटी मगाशी नगर विकासची सुद्धा प्रलंबित असलेली फाईल सांगितली की या गावामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजची गरज आहे, पाणी पुरवठा योजनेची गरज आहे, नवीन रस्ते करण्याची गरज आहे. यासाठी ठोस निधी आपण भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दिला पाहिजे. अजून एक मागणी आहे, MIDC मंजूर आहे. आपण जर उद्योगमंत्र्यांची वेळ घेऊन दिली तर भाऊ, मी आणि नारायण आबा आम्ही तिघही येतो आणि या MIDCचे काही किरकोळ गोष्टी जर त्याला आपण मंजुरी दिल्या, एक बैठक आमची जर उद्योगमंत्र्यांबरोबर लावली तर ही MIDC चालू होईल, नाही तर करमाळा शहराची वाट लागल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. कारण तिकडचा भाग सगळा पश्चिमेचा इंदापूरकडे जाणार, तिकडं भिगवणकडे जाणार, पुण्याकडे जाणार, खालचा कंदरकडचा भाग सगळा अकलूज टेंभुर्णी इकडे चाललेला आहे. करमाळ्याची फार दयनीय अवस्था भविष्यामध्ये निर्माण होणार आहे. त्यामुळे करमाळ्याची MIDC चालू होणं अत्यंत गरजेचं आहे. करमाळ्याच्या शहराला मध्ये आपण बसेस दिल्या सगळ्यांच्या मागणीवरून, आम्ही मागणी केली, रणजितदादांनी केली, चिवटेंनी केली, आबांनी केली. तर सगळ्या सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त खराब बसेस कुठे आहेत तर करमाळा डेपोला आहे. त्यामुळे ते सुद्धा डिपार्टमेंट तुमच्याकडे आहे. जास्तीत जास्त बसेस या ठिकाणी चांगल्या उपलब्ध होणं अत्यंत गरजेचं आहे. साहेब, पर्यटन खातं सुद्धा सेनेकडेच आहे.
कॅबिनेटने मंजुरी दिली, हाय पॉवर कमिटीने मंजुरी दिली, एकनाथ शिंदे साहेब असताना मुख्यमंत्री असताना मंजुरी झालेल्या आहेत ह्या सगळ्या. परंतु केवळ आणि केवळ इरिगेशन डिपार्टमेंटला ते कामं करायचे म्हणून उजनी पर्यटनचा प्रस्ताव तसाच प्रलंबित पडलेला आहे. सगळे सँक्शन आहेत, फक्त कुदळ मारायचं आणि कामाला सुरुवात करायची. पैशाची तरतुदी झालेली आहेत, हे झालेले आहे. शंभूराज देसाईंना आपण जर बोलला आणि त्यांनी तिथं आणि शिंदे साहेबांनी जर आग्रह धरला, उगाच प्रलंबित ठेवलं, एक वर्ष झालं, एक वर्ष सगळं बंद पडलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर पर्यटनाचा रोजगार या बॅकवॉटरच्या करमाळा तालुक्यातल्या जनतेला उपलब्ध होणार आहे, त्यात सुद्धा आपण लक्ष घालावं असं मी विनंती करतो. अधिक वेळ घेत नाही, फक्त या सगळ्या दाजी लोकांकडनं एकच अपेक्षा व्यक्त करतो की नदीकाठचे शेतकरी, वरचे सगळे शेतकरी जिथं अतिवृष्टी झालेले आहे यांना सरकारने डोळे झाकून मदत करावी, ऍडव्हान्स मध्ये हप्ते द्यावे. तुम्ही पैसा जमा केलेला आहे, परंतु त्या हाताने द्यावं. दानशूरपणा काय, कुबेराची तिजोरी उघडल्यासारखी उघडावी असं मी आपल्याला विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.